तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वतः akshay rajwade sir तुम्हाला एक मार्मिक जो मी गजर स्वतः लिहिण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याची जी जुळवणी आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आहे. जर याच्यामध्ये काही त्रुटी आढळली, जर याच्यामध्ये काही चुका आढळल्या तर त्याचं मला कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही वर्णन द्यावं, परंतु ते वर्णन देखील मार्मिकच असावं, कोणतंही वर्णन हे टीकास्पद नसावं. तर बघा, क्षणाचाही विलंब न करता मी माझ्या गजराला सुरुवात करतोय. आणि हा जो गजर आहे हा दैनंदिन जीवनामध्ये माणसं ज्या पद्धतीने वागत असतात, म्हणजे आपण म्हणत असतो की आपण एखाद्याचं भलं करावं, परंतु सगळं काही आपण मार्मिक बोलत असतो, परंतु ज्यावेळी ते अंमलबजावणी करण्याची वेळ येते त्यावेळी मात्र त्याचा कुठेतरी माणसाला विसर पडलेला दिसत आहे. त्यामुळे मी स्वतः akshay vinayak rajwade sir आणि एक भजनाची आवड असल्यामुळे मी ते गाण्याचा प्रयत्न करतोय. तर माझ्या गजराचे बोल आहेत, बहुमोलाचा जन्म लाभला नाही मिळणार पुन्हा पुन्हा, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. म्हणजे याचा अर्थ काय आहे की हा जो काही जन्म आपल्याला लाभलेला आहे तर तो बहुमोलाचा आहे, त्याचं मोल हे पैशामध्ये तुम्ही व्यक्त करू शकत नाही आणि त्याचं जे मोल आहे ते अत्यंत आपल्या जीवनामध्ये आणि आपण जी एक शिक्षक असेल तर भावी पिढी घडवत असताना किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करत असाल तर ते कार्य तुमचं चांगलंच असलं पाहिजे आणि ते प्रामाणिकपणे असलं पाहिजे. जर कार्य प्रामाणिकपणे असेल तर कितीही संकटं आली तरी ती दूर पळून जातात. तर बघा, आपण आपल्या गजराला सुरुवात करतोय. गजराचे बोल आहेत, बहुमोलाचा जन्म लाभला नाही मिळणार पुन्हा पुन्हा. बहुमोलाचा जन्म लाभला नाही मिळणार पुन्हा पुन्हा, बहुमोलाचा जन्म लाभला नाही मिळणार पुन्हा पुन्हा, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. बहुमोलाचा जन्म लाभला, हा बहुमोलाचा जन्म लाभला नाही मिळणार पुन्हा पुन्हा, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. आपापसामध्ये भांडण करुनी हेवे दावे तुम्ही करू नका, तुम्ही करू नका, हे तुम्ही करू नका. आपापसामध्ये भांडण करुनी हेवे दावे तुम्ही करू नका, हेवे दावे तुम्ही करू नका. या जन्माला अर्थ तरी हो, या जन्माला अर्थ तरी हो आहे सांगा काय मला. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. बहुमोलाचा जन्म लाभला, बहुमोलाचा जन्म लाभला, नाही मिळणार पुन्हा पुन्हा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. स्वतः सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, आपण मात्र कोरडे पाषाण, आपण मात्र कोरडे पाषाण. स्वतः सांगे ब्रह्मज्ञान, आपण सांगे कोरडे पाषाण, आपण मात्र कोरड पाषाण, आपण मात्र कोरडे पाषाण. अज्ञानाची झाली दैना, अज्ञानाची झाली दैना, सांगा अर्थ काय याला. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. हो, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. बहुमोलाचा जन्म लाभला, बहुमोलाचा जन्म लाभला, नाही मिळणार पुन्हा पुन्हा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. धन्यवाद.